नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या आपले उन्हाळी वाळवण जे आहे ते चालू झालेले आहे. त्याच्यामध्ये अगदी मेन जो आहे तो म्हणजे आपला यस्वार मसाला. हा यस्वार मसाला आपण अगदी छान वर्ष काय 2 वर्ष देखील अगदी व्यवस्थित स्टोअर करू शकतात. अगदी खूप छान आपला हा यस्वार झालेला आहे. रेसिपीकडे वळण्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मसाल्यांमध्ये इथे दगडफूल घेतलेलं आहे 25 ग्रॅम, हिंग घेतलेला आहे 15 ग्रॅम, जायफळ घेतलेला आहे, सुंठ घ्यायची आहे आपल्याला 15 ग्रॅम, दालचिनी घ्यायची आहे 25 ग्रॅम, हळकुंड 50 ग्रॅम, हिरवी विलायची 25 ग्रॅम घ्यायची आहे, जायपत्री आणि रामपत्री. तर आपलं जे जायपत्री आहे ना ते अगदी डार्क असतं आणि रामपत्री अगदी फेंट कलरने. तर जायपत्री 5 ग्रॅम, रामपत्री 15 ग्रॅम, यासोबतच दालचिनी 25 ग्रॅम घेऊ शकतात, पण मी 10 ग्रॅम एक्स्ट्रा अजून घेतली, त्याचा छान वास येतो म्हणून. यासोबतच बाजा घेतलेला आहे. बाजानंतर आपली कापूरचिनी घेतलेली 15 ग्रॅम, खसखस घेतलेली आहे 50 ग्रॅम, जिरे घेतलेले आहे 25 ग्रॅम, शहाजिरे पण 25 ग्रॅम घ्यायचे आहे आपल्याला. यासोबतच आपल्याला लवंग घ्यायची आहे 25 ग्रॅम आणि मिरे देखील, पण आपल्याला जर घरात कोणाला मूळव्याध वगैरे असेल तर आपण 15-15 ग्रॅमच घेऊ शकतात मिरे आणि लवंग. यासोबतच सोप घ्यायची आहे 50 ग्रॅम, मोठी विलायची आहे ना तर ती घ्यायची आहे आपल्याला 25 ग्रॅम. यासोबत तेजपत्ता घ्यायचा आहे आणि हे एक मोठ्या साईजचे मिरे आणि नाकेश्वर आहे. हे आपल्याला भाजायचे नाही आहे म्हणून दुकानदाराने मला म्हणजे सेपरेटली त्याला असं स्टॅपलर करून दिलं. आणि यासोबतच आपल्याला जे जायपत्री आणि रामपत्री आहे ना तर ते पण भाजायचं नाही आहे. भरपूर असे मसाले आहे, आपण जर मसाल्यांच्या शॉपमध्ये गेलं ना ते आपण बघितलेले नसतात, तर त्यापैकीच मी छोटे मिरे पण वापरलेले आहे आणि ते मोठे पण. तर हे सर्व आपले मसाले आता आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचे. यासोबतच मी खोबरं घेतलेलं आहे पावशेर, धने घेतलेले आहे अर्धा किलो आणि यासोबतच मिरची मी इथे फक्त कलरसाठीच घेतलेली आहे, ही चपाटा, काश्मीरी आणि गुंटूर. तर ह्या अगदी मी थोडं थोडंच घेतलं, याचं काही मेजरमेंट मी केलेलं नाही आहे. यासोबत आता धने आपल्याला जे आहे ते छान असे भाजून घ्यायचे. तर हा जो मसाला आहे, कोणी कोणी म्हणतं की खोबरं आणि कांदा जर घातला तर खराब होतं, पण मी पर्सनली असा मसाला 3 ते 4 वर्षापासून बनवते. अगदी 2 वर्ष पण आपला हा मसाला व्यवस्थितरित्या स्टोअर राहतो. मी 2 वर्षाच्या वर केलेलं नाही आहे स्टोअर, पण त्या पण त्याच्यानंतर पण आपला व्यवस्थित स्टोअर राहील, कारण की स्टोअर करण्याची पण मी आपल्याला छान अशी ट्रिक देणार आहे, आपण कशा पद्धतीने स्टोअर करायचा. स्टोअर आपण जर व्यवस्थित केला ना तर नक्की 2 काय 3 पण वर्ष आपला हा मसाला खराब होणार नाही. तर मसाला आपल्याला भाजताना अगदी मवागी गॅसवरच भाजून घ्यायचे, कारण की कसं वर्षभराचा आपला हा मसाला आहे. जर थोडा पण तो काळपट झाला तर कडवट चव येऊ शकते किंवा कच्चा राहिला तर कलर पण छान येणार नाही आणि टेस्ट पण छान येणार नाही. तर सर्व एक एक करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शक्यतो मी आता सर्व मसाले बिना तेलाचेच भाजण्याची पूर्ण प्रयत्न केलेला आहे, कारण की आपण जितकं तेल कमी वापराल ना तितका छान आपला फ्रेश हा मसाला राहील आणि त्यासोबतच त्याचं असं तेलकट चव येणार नाही. तर मी सर्वात प्रथम धने वगैरे जे आपलं सेपरेट आहे ना छोटे छोटे ते भाजून घेतले धन्यानंतर. हे फक्त आपल्याला लक्षात ठेवायचे, एवढे हे 4 मसाले आपल्याला भाजून घ्यायचे नाही आहे. तर ते आपल्याला व्यवस्थित म्हणजे स्टेपलर असेल तर ते तसंच राहू द्या, त्याने आपल्याला लक्षात राहील. तर सर्व आता मसाले छान असं आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. भाजून आणि खोबरं जे आहे ते मी छान असं किसून घेतलेलं आहे. तर कांदा पण आपल्याला काय करायचं आहे, जवळपास 3 ते 4 किलो कांदा आपल्याला व्यवस्थित साफ करून त्याला स्लाईसमध्ये कट करून आणि उन्हात वाळून घ्यायचं आहे 2 ते 3 दिवस. छान असं कडक ऊन असेल आणि जर नसेल तर 4 ते 5 दिवस खणखणीत वाळून घ्या, तेव्हाच वापरा. तर कांदा मग बरोबर आपला 500 ग्रॅम तयार होऊन जाईल 3 ते 4 किलोचा. आता बाज्या मी इथे भाजून घेते. बाज्या मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे मसाल्यानुसार जर आपण घेत असाल ना तर 25 ग्रॅम घेऊ शकतात, पण बाज्याचा अगदी छान असा फ्रेश फ्लेवर येतो भाजींमध्ये, तर म्हणून मी त्याचं आहे ना 15 ग्रॅम शिल्लक वापरून घेतलेला आहे. आणि त्याच्याच बदल्यात आपण मिरे आणि लवंग जे आहे ते कमी करू शकतात. आजकाल काय झालेलं आहे, आपण जर फक्त याच्या मसाल्यांच्या दुकानांमध्ये पण गेलो ना तर ते भरपूर असे लिस्ट देतात की आपल्याला कोणत्या टाईपचा मसाला करायचा आहे, यस्वार करायचा आहे की लाल करायचा आहे, खानदेशी करायचा आहे का, भरपूर असे ते ऑप्शन देतात. तर तिथे पण आपण ते चॉईस करू शकतात. पण मी हा जो मसाला केलेला आहे हा अगदी महाराष्ट्रीयन आपण काळा यस्वार मसाला देखील म्हणू शकतात. तर याच्यात काय मी जास्त मिरची वगैरे वापरलेली नाही आहे, फक्त थोडीशी कलर येऊ म्हणून फिक्कीच मिरची वापरलेली आहे. आता दालचिनी भरपूर अशी जाड जाड होती म्हणून मी काय केलं, त्याचे असे थोडेसे तुकडे करून आणि मग त्याला भाजून घेतलं. आता सर्व ड्राय मसाले आपले भाजून झालेले आहे. आता फक्त आपल्याला जे मसाले तेलात भाजायचे आहे ना ते आपण इथे आता बघून घेऊया. सर्वप्रथम मी तेल घालून आता त्याच्यामध्ये जो हिंगाचा तुकडा असतो ना ते सोडून दिलेले आहे. तर तो आता छान असा आपल्याला लो फ्लेमवरच त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हिंगासोबतच नंतर आपल्याला जायफळ पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बाकीचे सर्व मसाले आपण बिना तेलाचेच भाजून घेतलेले आहे. आता थोडे जे मसाले त्यांना आपल्याला तेलात थोडंसं भाजावंच लागेल, तर म्हणून मी इथे थोडासा तेलाचा आपला वापर करून घेतलेला आहे.
कोणी कोणी खूप असं प्रमाणात पण तेल घालतात, त्यांनी मग अजून छान तर्री येते भाजीवर. जर आपल्याला आपण कमी दिवसांसाठी करत असाल किंवा कमी करत असाल तर आपण भरपूर तेल पण वापरू शकतात. जे आपण सर्व मसाले भाजलेले आहे ते तेलामध्ये पण आपण भाजून घेऊ शकतात, जसं की धने, सोप, भाज्या वगैरे. पण मी ते अगदी कोरडेच भाजून घेतलेले आहे. आता ही जी मोठी विलायची आहे ना ती पण मी याच्यातच तळून घेतलेली आहे. छान अशी फुलते ती बघू शकतात आपण. आणि यासोबतच छोटी विलायची पण आपल्याला तळूनच घ्यायची आहे. अगदी आपण सुरुवातीपासून आपली कढाई जी आहे ती खूप अशी गरम आहे, त्याच्यामुळं पटपट आपले हे जे नंतरचे पदार्थ आहे ना ते अगदी फास्टच भाजतात. आपण शक्यतो गॅस आहे ना तो खाली घेऊन पण हे पूर्ण मसाले भाजू शकतात निवांत, किंवा वर आपण किचन ओट्यावर साईडला बसून पण हे मसाले भाजू शकतात. जवळपास मला हे पूर्ण मसाले भाजण्यासाठी 2 ते 2.25 तास लागलेले आहेत, कारण की वर्षभराचा मसाला असतो. अगदी निवांत हे काम केलं पाहिजे जेव्हा मुलं वगैरे घरी नसतात. व्यवस्थित लक्ष करूनच आपल्याला हे पूर्ण मसाले तयार करून घ्यायचे, कारण की वर्षभराचं असतं, एकदा जर खराब झाला तर वर्षभर आपल्याला त्याची खराब टेस्ट येईल आणि छान जर झाला तर अगदी टेन्शनच नाही आहे. आता यासोबतच मी इथे हळद तळून घेतली, सुंठ तळून घेतलं. हळद तळल्यामुळं कलर असा त्याचा येल्लो झालेला आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया. तर मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 3 ते 4 किलो कांदे आपल्याला ओले कांदे साफ करून कट करून वाळून घ्यायचे. मग ते बरोबर त्याचं प्रमाण जे आहे ते अर्धा kg होऊन जाईल, म्हणजे 500 ग्रॅम होऊन जाईल. तर सुरुवातीला मी सर्व कांदा घातला, पण तो कढईमध्ये व्यवस्थित हलवला जात नाही म्हणून मी थोडासा साईडला काढून नंतर व्यवस्थित तेल घालून त्याला भाजून घेतलेलं आहे. कारण की कांदा कसा आपल्याला वाळलेला आहे तो पटकन भाजेल, पण समप्रमाणात भाजला पाहिजे, म्हणजे कुठे कमी किंवा कुठे जास्त नाही भाजला पाहिजे. म्हणून थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये आपण हे पूर्ण मसाले भाजून घ्यायचे. आता हे तेलात तळलेले मसाले छान असे थंड होऊ द्यायचे आणि जे आपले ड्राय पण मसाले आपण भाजलेले आहे ना, मी ते छान अशी मोठी पाटी असते ना त्याच्यामध्ये हे करून घेतलेले आहे. आता आपण हा काळा यस्वार करतोय म्हणून शक्यतो सर्व मसाले खरपूस असे भाजून घ्यायचे. जर लाल करत असाल ना तर थोडंसं कमी आपल्याला भाजायचं आहे. मी आपल्याला लवकरात लवकर लाल मसाल्याची पण रेसिपी शेअर करणार आहे. मी लाल देखील यस्वार तयार करून घेतलेला आहे, कारण की काय होतं, आता मी इथे खोबरं भाजून घेते. खोबरं पण मी थोडंसं खोबरं साईडला ठेवलं, कारण की त्या खोबऱ्यामध्ये आपल्याला खसखस आणि ते जे आहे ते व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणून आधी अर्धं खोबरं मी भाजून घेतलं आणि थोडंसं नंतर ठेवलेलं आहे खसखस भाजून घेण्यासाठी.
शक्यतो जास्त काळजी आपल्याला कांदा आणि खोबरं भाजताना घ्यायची आहे, कारण की खोबरं थोड्या पण वेळ जर जास्त भाजलं की ते काळपट होतं आणि कांदा देखील, आणि खरपूस असं भाजलं तेवढे आपले भाजीला टेस्ट येते. आता उरलेलं खोबरं पण मी इथे भाजून घेतलं आणि भाजत आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये खसखस घालून घ्यायची आहे. तर खसखस आपण जास्त पण घालू शकतात, पण ही अगदी योग्य प्रमाण आहे. पण जर अजून आपल्याला छान असं चव यायची असेल ना भाजीला तर अजून 50 ग्रॅम आपण घालून घेऊ शकतात. आता खसखस उडती आपली, तर काय करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करून द्यायची वाटलंच तर त्या खोबऱ्यामध्ये छान अशी ती भाजून निघते. तर मी इथे सांगितल्याप्रमाणे मसाला जो आहे ना तो मी जास्त तिखट नाही बनवलेला आहे, अगदी म्हणजे फिक्का बनवलेला आहे, म्हणजे लहान मुलांना पण आपण याची भाजी देऊ शकतात. आता ह्या थोड्याशा मिरच्या ज्या आहेत ते मी भाजून घेते. आता ह्या मिरच्या मी काही मोजून घेतलेल्या नाही आहे, मी अगदी जे तिखट आपण करणार होतो ना त्याच्यातल्या थोड्या थोड्या फक्त कलरसाठी काढून घेतलेल्या आहे. गुंटूर मिरची आणि काश्मीरी मिरची आणि चपाटा मिरची अशी घेतलेली मी थोडी थोडी. आपण एकच मिरची पण घेऊ शकतात किंवा मिरची पण नाही घातली तरी पण चालेल, आपण तसं पण वेगळं तिखट वरून भाजीत घालतच असतो. आणि किंवा जर आपल्याला अगदीच काहीच म्हणजे हा मसाला घातला भाजीमध्ये काहीच घालण्याची आवश्यकता जर आपल्याला वाटत नसेल ना तर आपण यासोबत 1 ते 1.5 किलो मिरची पण जर घालून घेतली ना तर फक्त फॅमिली मेंबरनुसार जर आपण 4 चम्मच 5 चम्मच जर घातलं तर आपली भाजी अगदी रेडी होऊन जाते. आपल्याला थोडासा त्रास होतो यस्वार तयार करण्यामध्ये, पण काय होतं वर्षभरामध्ये जर आपण कुठे बाहेर गेलो, जर आपल्या मागे घाई असेल तर अगदी काहीच घालायची आवश्यकता नाही आहे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये. फक्त थोडं आलं लसूण पेस्ट घातलं तेलामध्ये आणि हा जर मसाला घालून जर आपण कुठलीही भाजी लगेच रेडी करू शकतात, नॉनव्हेज असो व्हेज असो. तर हे पूर्ण मसाले मी आपल्याला दाखवल्याप्रमाणे पाटेमध्ये छान असे थंड करून घेतले आणि थंड केल्यानंतरच त्याला याच्यावर कांडपवर दळून आणायचे आपल्याला. आपण लक्ष ठेवा, आपल्याला हे पूर्ण मसाले गिरणीवर दळण्यासाठी द्यायचे नाही आहे. जर आपण सांगितल्याप्रमाणे मी जसं आपल्याला सांगितलं की हा मसाला आपण 2 वर्षाच्या वर पण स्टोअर करू शकतात, ते का जर आपण गिरणीवर दळून आणलं ना तर काय होतं माहिती आहे, त्याचं पूर्ण ऑइल जे आहे, गिरणीची हीट खूप असते आणि ते ऑइल आहे ना मसाल्यांचं ते पूर्ण त्याच्यामध्ये चाललं जातं आणि त्याचा सुवास पण राहत नाही, टेस्ट पण येत नाही आणि ते स्टोअर देखील राहत नाही. आणि अजून एक टीप, आता आपल्याला मी इथे स्टोअर करण्याची प्रोसेस दाखवते. मसाला दळून आणल्यानंतर छान असा थंड होऊ द्यायचा. थंड होऊन झाल्यानंतर ज्या डब्यामध्ये स्टोअर करायचे तिथे खाली आपल्याला पहिले थोडं मीठ घालायचे. मीठ घालून नंतर पुन्हा आपल्याला थोडा मसाला घालायचा आहे, पुन्हा मीठ घालायचं आहे, असं स्टेप बाय स्टेप आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि वरून पण शेवटीला आपल्याला मिठाचा लेअर आला पाहिजे. आता हे थोडंसं प्लॅस्टिकच्या बरणीत वरून सपोज आपल्याला आता हा पूर्ण मसाला आपण महिनाभर जाईल किंवा 15 ते 20 दिवस जाईल असा आपण वेगळा पण काढून ठेवायचा. नेहमी आपण जो जास्त क्वांटिटीमधला मसाला आहे ना तो नेहमी उघड आणि बंद करायचा नाही, कारण की आता लगेच पावसाळा येतो, म्हणून पावसाळा संपेपर्यंत वेगळ्या डब्यामध्ये आपण तो स्टोअर करू शकतात. कारण की काय होतं, आपण कंटिन्यू उघड आणि बंद जर केलं तर बाहेरचं मॉइश्चर जे असतं ते मसाल्याला लागतं आणि त्यांनी पण आपला मसाला खराब होऊ शकतो. म्हणून या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या जर आपण फॉलो केल्यात ना तर आपला मसाला जो आहे तो खराब होणार नाही. तर आता मी काय केलं, जो आपला पूर्ण पावसाळा भर जाईल असा वर मसाला काढून ठेवला, नंतर आता तीच मसाल्याची पॉलिथिन डब्याला अशी पॅक लावून हा डब्बा ठेवून दिलेला आहे. मग हा डब्बा आपल्याला जेव्हा आपलं जे छोट्या कंटेनरमधला मसाला संपला ना की ह्या कंटेनरमधला आपण काढून लगेच तो वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपण कुठलीही भाजी तयार करू शकतात. आपल्याला माझी ही जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच अजून नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल.